नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आज राघव नर्मदा बस परिक्रमा आणि राघव नर्मदा नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र या दोन्हींच्याही माध्यमातून असाच बोलायचं आहे की मी सौ हरिभक्तीपरायण सीमाताई नवनाथ महाराज आहेर ताहराबादकर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. आपण सर्व नर्मदा कृपांकित भक्त परिवार आणि सर्वच नर्मदा माईचे भक्त की जे नर्मदा माईची परिक्रमा सुद्धा काहींनी केलेली आहे, ती पायी असेल, बसनी असेल किंवा नर्मदा माईपर्यंत जाऊन पोहोचलेले सुद्धा काही आहेत. आणि काही भक्त मंडळी अशी आहेत की नर्मदा माईवर असे नितांत प्रेम करणारे आहेत, परंतु अजून नर्मदा मैयापर्यंत पोहोचलेले नाहीयेत. कारण आपल्याला कोणतीही गोष्ट करायची असेल तर कोणाचं तरी माध्यम पाहिजे. म्हणून नर्मदा पायी परिक्रमा ज्यांना शक्य नाहीये त्यांनी बसनी करण्यासाठी, आता बसनी करायचं म्हटलं तर आता बरेच लोक आम्हाला विचारतात की आम्ही स्वतःची गाडी घेऊन परिक्रमा करावी का? तर माझे पतिदेव हरिभक्ती परायण नवनाथ महाराज आहेर ताहराबादकर हे तर लगेच स्पष्ट सांगत असतात, कुणाला राग आला तरी चालेल की स्वतःच्या गाडीने कधीच परिक्रमा करू नका, एक तर पायी करा किंवा ज्यांना माहिती आहे नर्मदा परिक्रमेमधला तर त्यांच्यासोबत जॉईन होऊन तुम्ही परिक्रमा करा, स्वतःच्या गाडीने कधी करू नका. कारण स्वतःच्या गाडीने जर परिक्रमा केली तर काहीच कळणार नाही, कुठं जायचं, मैया कधी उल्लंघन होईल, कधी काय होईल, म्हणजे जे करायला जाऊ ते बाजूलाच राहील आणि दुसरंच काहीतरी. म्हणून त्यामध्ये बऱ्याच चुका घडत असतात. आता सगळ्यांना ते मान्य असेल असं सांगता येत नाही, म्हणून <clears throat> कोणाच्या तरी माध्यमातून करायचे. म्हणून बऱ्याच भाविकांची अशी इच्छा असते की ते आम्हाला नेहमी फोन करत असतात की मैया तुमची प-, तुम्ही कधी जाता का, पायी जाता का? आम्ही सांगितलं पायी आम्ही ज्या केल्या, ज्या मैयाने करून घेतल्या, तर त्या सगळ्या आम्ही कुणालाही न सांगता, तुम्हाला याच्याही मागे कधी सांगून गेले असेल की माझ्या आईवडिलांना सुद्धा, म्हणजे माहेरी नाही सासरी नाही कुठेच माहिती नाही, असं गुपचूप जाऊन आम्ही पायी परिक्रमा मैयाने क-, करून घेतल्या. म्हणून आम्ही पायी जाताना कुणाला सोबत नेत नाही, पण आमच्या गुरूंची आज्ञा आली की ज्या लोकांना या जन्मात शक्य नाहीये ते नर्मदा माईच्या कृपेने तुम्ही ते घडवून आणा, की ज्या लोकांना शक्य नाही अशा अशक्य असलेल्यांना सुद्धा नर्मदा परिक्रमा घडवा, पण ती बसने घडवा. आणि बसने घडवत असताना त्या परिक्रमे, परिक्रमेमध्ये त्यांची अशी सुविधा त्यांना द्या, असं सहकार्य त्यांना करा की ज्या परिक्रमेने त्यांना पायी परिक्रमेचं पुण्य भेटेल किंवा पायी परिक्रमेपेक्षा कमी पुण्य भेटणार नाही, असं त्यांना काही सुविधा करून द्या. म्हणून त्या माध्यमातून आम्ही दोघंही पती पत्नीने गुरुच्या आज्ञेने असं ठरवलं की राघवच्या पायी नर्मदा परिक्रमेनंतर की आपण बसनी परिक्रमा करायच्या, पण करत असताना खूप काळजीपूर्वक की आपण याच्याही पाठीमागचे व्हिडिओ पाहिलेले आहेत की ज्या लोकांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी स्टूल आहेत, ज्यांना टॉयलेटला खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी टॉयलेट चेअर आहेत, हे सगळं काही सुविधा आहेत. ज्यांना अजिबात चालता येत नाही पण इच्छा आहे आणि मग त्यांच्या घरचाही एखादा मनुष्य त्यांच्यासोबत आहे, अशा लोकांसाठी व्हीलचेअर सुद्धा आहेत. अशा बऱ्याच काही व्यवस्था आणि सगळ्या व्यवस्था आपण प्रत्यक्ष सुद्धा काहींनी अनुभवलेल्या आहेत, एकमेकांनाही सांगतात आणि व्हिडिओच्या माध्यमातून बघतायत सुद्धा. म्हणून सगळ्या सुविधेसह आपण आपली आता जी पुढची परिक्रमा आहे म्हणजे दोन हजार तेवीस मधले, तर पहिली आपली बसची परिक्रमा जी असेल ती म्हणजे राघव नर्मदा बस परिक्रमा, तर ती बुधवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार तेवीस अशी त्याची तारीख राहील. म्हणजेच दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुण्यातून आपली बस निघणार आहे. पुण्यामध्ये पहिला स्टॉप म्हणजे निगडी पार्किंग मधून त्या ठिकाणावरून निघेल. कारण आपण आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यांना यायचं आहे किंवा परिक्रमा करायची आहे बसने, तर त्यांनी ते खाली नंबर दिलेले असतील तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही फोन करून बाकीची माहिती घेऊ शकता. म्हणून पंचवीस दहा दोन हजार तेवीस ला बस परिक्रमा निघणार आहे. सतरा ते अठरा दिवसाचा आपला प्रवास असेल. सतराव्या किंवा अठराव्या दिवशी, तसं सतराव्या दिवशी पोहोचू शकतो, पण आपण एक दिवस मुद्दामून जास्त ठेवलेला आहे, कारण कधी तिकडे नावेसाठी उशीर होतो, कधी अमरकंटकला गेलो तरी उशीर होतो, कधी कन्याभोजन करण्यासाठी थांबलो तर वेळ जातो. म्हणून अशा काही गोष्टीमुळे एक दिवस आपण मुद्दामून जास्त ठेवला तर अठराव्या दिवशी आपण घरी येऊ शकतो. ते म्हणजे शनिवार दिनांक अकरा अकरा दोन हजार तेवीस ही येण्याची तारीख असेल. दीप दिवाळीच्या दोन दिवस आधी आपण घरी येतो, म्हणजे आपला दसराही घरी होतो आणि नंतर दिवाळी सुद्धा घरी होते. हा कालावधी सगळ्यांसाठीच चांगला आहे, म्हणजे तेव्हा पाऊसही उघडलेला असतो, तेव्हा थंडी खूप सुरू झालेली नसते आणि ऊनही जास्त नसतं, म्हणजे तिन्हीसाठी सुद्धा अगदी अनुकूल वातावरण म्हणजे हा दसरा ते दिवाळी असं वातावरण असतं. म्हणून या कालावधीमध्ये ज्यांना नर्मदा बस परिक्रमेमध्ये यायचं आहे तर त्यांनी महाराजांकडे फोन करून, म्हणजे माझे पतिदेव हरिभक्तीपरायण नवनाथ महाराज आहेर ताहराबादकर यांना आपण नंबर दिलेले असतील खाली, तर त्या नंबरवरती आपण फोन करून कॉन्टॅक्ट करायचा, माहिती ते सगळी व्यवस्थित देतील. त्याच्यासाठी खर्चही जास्त नसेल, कारण इतरांपेक्षा आपला खर्च मापातच असतो आणि त्यामध्ये सुद्धा एवढ्या सुविधा देता देता स्लीपर कोच बस तर असतेच असते, पण त्याच्यामध्ये जे पूजेचं साहित्य असतं, मी नेहमी सांगत असते, आपण चारधामला जा, कुठं जा, तुम्हाला पूजेचं साहित्य काहीच नसतं. असलं तरी सुद्धा आणा ओटी नाना साडी आम्ही सुद्धा पाहिले काय काय असतं तिकडं. तिथे तिकडे कोणता नित्यनेम नसतो, तिकडे कशाची गरज नसते, नुसतं देवदर्शन करून आला झालं तुमचं चारधाम. पण इकडे विधिवत जल भरावं लागतं, त्याची विधिवत रोज दोन टाइम आरती पूजन व्हावंच लागतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला एखादी वस्तू सांगितली तर तुम्ही म्हणाल ही कशी आणायची, ती कशी आणायची. जेवढ्या वस्तू आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, तरी सुद्धा बऱ्याच लोकांना शंका निर्माण होते, तरी प्रश्न विचारतात फोन करून करून, कारण लक्षात बसत नाहीये. मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यापेक्षा आम्हीच त्या वस्तू आम्ही देत असतो. पाठीमागचा एक व्हिडिओ आहे, तोही ह्याच्यासोबत याच्या मागे पुढे टाकला जाईल की जेणेकरून आपल्या लक्षात येईल की तुम्ही काय आणायचं आणि आम्ही काय देणार आहोत. तर जवळजवळ चार साडेचार हजाराचं साहित्य आमचे आम्हीच तुम्हाला देत असतो. त्या त्यामधलंही ते सगळं दान स्वरूपामध्येच असतं, त्याच्या एकही रूप घे रुपया घेतला जात नाही. आणि जे पुरुषांसाठी ज्या लुंगी असतात त्याची माहिती दिलेली आहे की पुरुषांसाठी दोन लुंगी दिल्या जातात, ते आम्हीच पिको वगैरे करून देतो. कॉटनची असते आणि मऊ असते, म्हणून ती लुंगीचे फक्त एका लुंगीचे पैसे घेतले जातात, एक दान म्हणूनच दिले जाते. आणि जे महिलांसाठी महिलांसाठी स्कार्फ किंवा त्या त्यावेळी जे उपलब्ध असेल किंवा आमच्या हिशोबात जे येईल ते स्कार्फ वगैरे असं काहीतरी, पण ते दान म्हणूनच दिलं जातं. याही मध्ये असं आहे की महिलांना पूर्ण परिक्रमा होईपर्यंत आपण जी रक्कम सांगितलेली आहे तर त्याच्या व्यतिरिक्त दोनशे ते अडीचशे रुपये खर्च महिलांना येऊ शकतो आणि पुरुषांना चारशे ते पाचशे रुपये खर्च येऊ शकतो. कारण याच्यामध्ये महिलांना तर व्यतिरिक्त काही खर्च नाहीच आहे, पण पुरुषांना क्षौर वगैरे करण्याचा खर्च असेल, तो स्वतःच कर्म आहे म्हणून तेवढं त्यांना करावं लागेल. आणि दान धर्म, दान म्हणजे आपण विधिवत ज्यावेळी परिक्रमा सुरू करतो तर ज्या पंडितजीकडून आपण ती परिक्रमा विधिवत करून घेत असतो त्यांना आपण दक्षिणा, त्यांच्या कर्माचं ते आपण फल त्यांना देणं गरजेचं असतं. ते आपल्याला दानही म्हणता येणार नाही, पण नर्मदा किनारी केल्यामुळे त्याला दान असं आहे, म्हणजे दानाचंही पुण्य भेटतं आणि त्यांनी जी आपली पूजा करून दिली त्याच्या त्या कर्मातूनही आपण उतराई होतो. असं दोन्ही गोष्टी त्यामधून घडत असतात. म्हणून तिथे सुरुवातीला जो खर्च येईल पंडितजींना दक्षिणा देण्याचा, परत पुन्हा आपण जेव्हा परिक्रमा पूर्ण झाल्यावर तेव्हा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ते विधिवत सोड संकल्प सोडावा लागतो, तर तेव्हा सुद्धा आपल्याला पंडितजीला देण्यासाठी तेव्हा काही खर्च येईल. आणि जेव्हा अमरकंटकला आपण जाऊ तेव्हा सुद्धा आपण आपल्याला तट परिवर्तन करणारा करताना तिथे सुद्धा आपल्याला काही पन्नास शंभर रुपये खर्च येईल. असा दोनशे अडीचशे ते तीनशे रुपये खर्च धरायचा अदर खर्च, तोही स्वतःसाठी आहे आणि ती दक्षिणा म्हणून आहे, त्याचं पुण्य तुम्हालाच भेटणार आहे. आणि बाकीचं जे सगळं काही आहे तर हे सगळं तेवढ्याच खर्चामध्ये असेल तर तो खर्च मी असा व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये, महाराजांना तुम्ही नंतर फोन करून विचारा, कारण उगाचच चर्चा करत बसायची नाहीये. कारण त्यासाठी आपल्याला आपलं जे कार्य चालतं आहे तुम्ही सर्वजण पाहता आहात की माझे पतिदेव सगळं काही उघड असतं त्यांचं, की कुठे किती खर्च लागला, कुठे किती खर्च लागला, आणि यामधून जे काही राहील ह्याचं सुद्धा अन्नक्षेत्र चालतं. हे तर सगळ्यांना माहितीच आहे, पायी परिक्रमा वासियांनाही माहिती आहे, बसच्या परिक्रमा वासियांना माहिती आहे. आणि आपल्याला नुसतं माहिती करून ठेवायचं नाहीये, तर आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी सुद्धा व्हायचं आहे, कारण हे आपल्या सगळ्यांचं कार्य आहे. सहभागी व्हायचं म्हणजे तुम्ही आम्हाला दहा पाच हजार रुपये देऊन मोकळे व्हायचं असं नाहीये, तर तुम्ही शरीराने सुद्धा सहकार्य करायचं आहे. त्या ठिकाणी शरीराने जर सेवा केली तर तुम्हाला याच्या मागेही सांगितलेलं आहे, आपल्या सात पिढ्यापर्यंत आपला वंश वाढवण्याचं काम ज्यावेळी आपण शरीराने सेवा करतो तेव्हा ते कार्य घडत असतं. म्हणून यामध्ये आपलं तेही कार्य चालतं, म्हणजे अन्नक्षेत्रही चालतं, आणखीन बाकीची सुद्धा सेवा चालते. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघ-, बघायला भेटतच राहणार आहे. त्याच्याही नंतर आपल्याला जी परिक्रमेमध्ये आपण समुद्रामधून जे नावेतून जातो, तर माझ्या पतिदेवांची इच्छा आहे की आम्ही मे महिन्यामध्ये जे परिक्रमेला गेलो होतो तर तेव्हा जहाजाने समुद्र पार केला होता. आता यावेळेसही त्यांनी तसं सांगितलं की आपण जहाने, जहाजानेच समुद्र पार करायचा, पण मीच त्यांना सांगितलं, म्हटलं अहो खर्च वाढेल आणि आपल्याला पुन्हा लोकांकडून जास्त पैसे घ्यावे लागतील. त्यांनी सांगितलं नाही, तेवढ्याच याच्यामध्ये करायचं. मग त्याच्यामध्ये एका एकाला हजार रुपये आला, दोन हजार आला, अडीच हजार आला, किती खर्च येऊ, पण मीच त्याचे सगळे पैसे देणार आहे. कुणाकडून जास्त काही मागायचे नाही किंवा वाढवायचे सुद्धा नाही. ऐन वेळेला तिथं वाढले तरी सुद्धा वाढवायचे नाही, पण ज्या जहाजातून जाताना जो आनंद भेटतो तो आनंद सगळ्यांना भेटला पाहिजे. कारण त्यावेळी सुद्धा आमच्यासोबत खूप मोठे मोठे लोक होते की खूप फिरलेले, पण त्याच्यामधले एक दोघच म्हटले की मी जहाजाने प्रवास केलेला आहे. बाकी सगळे म्हणायचे आम्ही आयुष्यभर खूप फिरलो पण अजून जहाजाने प्रवास केला नाही. म्हणून असं वाट वाटलं की नर्मदा माई सगळ्यांच्याच सगळ्या इच्छा पूर्ण करते, मग जहाजाने प्रवासाची का तिने इच्छा पूर्ण करू नये. म्हणून तेवढ्याच खर्चामध्ये, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रुपया सुद्धा वाढवला जाणार नाही, मग त्याच खर्चामध्ये जहाजामधून आपल्याला तो प्रवास करायला भेटेल की कसं असतं ते सगळं, की खाली म्हणजे बससह जहाजामधून आपण जातो. तुम्ही त्यावेळी ते व्हिडिओ सुद्धा पाहिलेले असतील, तर तो आनंद तुम्हाला आपणा सर्वांना प्रत्यक्ष घ्यायला मिळेल. म्हणून या ठिकाणी आपण जो जहाजाचा प्रवास आहे तो सुद्धा आपण बस परिक्रमेमध्ये करणार आहे, त्याचाही आनंद घेणार आहे. आणि थोडंसं पुढे असं सांगून जाईल की हे सगळं परिक्रमेचं नियोजन झाल्यानंतर आपण डिसेंबरच्या दरम्यान आपण एक अशी की आपल्या सप्ताहामध्ये आपण थोडंसं सांगितलं होतं माहिती की आपण इंद्रायणी माता जी महाराष्ट्रामध्ये आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये असून सुद्धा आपण नर्मदा माईकडे जातो आणि नर्मदा माईकडे जाऊन आपण हे शिकून आलेलो आहे की ज्या ज्या भाविकांनी नर्मदा पायी परिक्रमा, बस परिक्रमा किंवा नर्मदा माईच्या सानिध्यात तुम्ही राहून आलेला आहात, तुम्ही सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे की आपण जो वारकरी करू शकतो किंवा जो संघटना करू शकते ते एकटा करू शकत नाही. माणसं बोलताना सुद्धा म्हणतात की जे गाव करील ते राव करणार नाही. म्हणून जी संघटना किंवा सगळेजण एकत्र येऊन जे काही करू शकतात ते एकटा माणूस करू शकत नाही. म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला इंद्रायणी मातेची पायी परिक्रमा करायची आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला तर पुण्य घडणारच आहे, पुण्य तर आपल्याला करायचंच आहे, पण ज्या इंद्रायणी मातेने आपल्याला माऊली ज्ञानेश्वर महाराजांसारखे, जगद्गुरु तुकाराम महाराजांसारखे असे महान विभूती आपल्यासाठी दिले की ज्यांच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राची ओळख देता येते, ज्यांच्यामुळे आपल्याला परमार्थ काय हे कळायला लागला, पिढ्यानपिढ्याचा परमार्थ आपला चालत आला त्यांच्याचमुळे आला. आणि या सगळ्या गोष्टीमुळे म्हणून आपण इंद्रायणी माता ही स्वच्छही झाली पाहिजे आणि स्वच्छ करता करता आपल्याला तिची परिक्रमा करायची आहे. आणि परिक्रमेमध्ये सगळ्या लोकांना बघायला भेटेल की नर्मदा काय आहे आणि इंद्रायणी काय आहे. मी पायी परिक्रमेमध्ये तुम्हाला रोज त्यांच्यामधला संदर्भ, त्यांची माहिती तुम्हाला देतच राहणार आहे की जेवढं मला माहिती आहे ते. म्हणून हे सगळं करत असताना आपल्याला ती इंद्रायणी मातेची सुद्धा पायी परिक्रमा करायची आहे आणि ते करता करता इंद्रायणी माता स्वच्छ व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि त्याचा जो व्हिडिओ आहे तो स्वतंत्र त्याच्या माहितीचा आपण टाकणार टाकणारच आहोत की त्याची सुरुवात कधी होणार आहे, त्याची किती दिवसांची असेल, काय असेल, सगळी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून आता आपण आपली जी तारीख आहे ती तारीख सुद्धा नंतरच सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण याप्रमाणे आपली राघव नर्मदा बस परिक्रमा म्हणजेच नर्मदा माईची ही संपूर्ण परिक्रमा आपल्याला बसने जी करायची आहे त्याची तारीख तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितली आणि पुन्हा एकदा सांगेल की बुधवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार तेवीस ते शनिवार दिनांक अकरा अकरा दोन हजार तेवीस अशी नर्मदा बस परिक्रमेची तारीख राहील. तर याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे, कारण आपण आपला जेव्हा ऑगस्टमध्ये हा सप्ताह झाला तर त्या सप्ताहामध्ये बऱ्याच भाविकांना माहिती झालं की पंचवीस दहा ही तारीख आहे, तर बऱ्याच जणांनी त्यामध्ये बुकिंग सुद्धा केलेलं आहे. तर एक बस भरलेलीच आहे, आता एकच बस भरवायची आहे. नवे नवे दोन बस आपल्या आपण सोबत नेत असतो. दोन पेक्षा जास्त म्हणजे जास्त पैसे देऊन जरी म्हटले की तिसरी बस घ्या तरी सुद्धा आपण तसं करत नाही, कारण दोन बस असेल तर आम्हाला सुद्धा माहिती वगैरे द्यायला आणि सगळ्याकडून विधिवत कर्म करून घ्यायला तसं व्यवस्थित पडतं. तीन असेल तर सगळा गोंधळ होऊन जाईल, म्हणून तिसरी बस आपण आता नेणार नाही. जरी जास्त झाले तर त्यांना सांगून राहील की तुमची बुकिंग आता करून घेतो, पण आपली पुढे जेव्हा कधी निघेल, कधी म्हणण्यापेक्षा जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आपली दुसरी परिक्रमा असेल. म्हणून आत्ताच्या परिक्रमेसाठी ज्यांच्यापर्यंत हा मेसेज व्हिडिओ येईल त्यांनी लवकरात लवकर विचार करून बुकिंग करायचं आहे, कारण जागा थोडी आहे, म्हणजे एकच बसची जागा आहे, म्हणून सर्वांनी ह्याची नोंद घ्यायची आहे.
ज्यांना साधना म्हणून करायचं.
आणि महत्वाचं म्हणजे ज्यांना साधना म्हणूनच परिक्रमा करायची त्यांनीच परिक्रमेमध्ये यायचं, कारण त्यांनाच अनुभव येतात आणि त्यांच्यावरच नर्मदा माईची कृपा होते. मग बाकी तुम्ही नुसतं फिरायला म्हणून तसं तर आमच्यासोबत तसे लोक जॉईन होतच नाही, एखादं क्वचित अपवाद म्हणून सोडलं तर, पण त्यांनाही महाराज आक्षेप करत नाही, घेत नाही त्यांना की नको, किती पैसे दिले तरी सुद्धा तुम्ही येऊन तुमचा उपयोग नाहीये, कारण नर्मदा माईच्या किनारा म्हणजे साधनेसाठीच व्यवस्थित आहे, तो फिरण्यासाठी आणि मजा करण्यासाठी नाही. नर्मदा माई नर्मदा माईला ते सहन सुद्धा होत नाही. तुम्हाला नेहमी सांगत असते की नर्मदा माईला साधना करणारे माणसं खूप आवडतात, तिला मजा करणारे माणसं अजिबात आवड आवडत नाहीये. म्हणजे तिला त्यागी आवडतात, भोगी आवडत नाही. म्हणून आपण त्याग करूनच तिथे त्यागासाठी जायचं. नर्मदा माईची कृपा आपल्यावरही होते आणि आपल्या सगळ्या परिवारावर सुद्धा होते. म्हणून आपण या परिक्रमेची पंचवीस दहा दोन हजार तेवीस या परिक्रमेची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. म्हणून जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.